नाही. काही ठिकाणी पशुधन जे आहे ते पशुधनाच्या बाबतीत एक निर्णय शासनाचा असा आहे अध्यक्ष महोदय, का ज्याची नोंद असेल पशुधनाची त्यालाच नुकसान भरपाई देण्यात येईल आणि ज्याची नुकसान देताना नोंद नाही त्याच्यामध्ये ही दुरुस्ती करावी. मंत्री महोदय, आपण ही केली तर निश्चित जो शेतकऱ्याचा पशुधन एकदा एक्सपायर झाला, तो वारला, तो मेला, तर त्याचा पंचनामा झाला आणि पोस्टमार्टम झाला की त्याला पैसे मिळाला पाहिजे. परंतु दुर्दैवाने अशी नोंदीच्या बाबतीत अनेक वेळेस मी ताईलाही भेटलो, मंत्री महोदयांना, त्यांनाही विनंती केली का अशाप्रमाणे पशुधन एकदा शेतकऱ्यांचा दुधाचा असेल, शेती करण्याचा असेल, तो एकदा वाहून गेला किंवा कुठं सापडला नाही तर त्याचीही नोंद ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा पोस्टमार्टम करताना झाला नाही, त्याच्याबद्दल ही चिंता सरकारच्या वतीने शेतकरी चिंतित आहे, त्याला मदत द्यायला पाहिजे.